नमस्कार सर.
काय नाव आपलं?
गर्जे, कल्पना गर्जे.
काय तुम्ही काय म्हणता, आश्रमशाळेमध्ये यायचं नाही?
सर सध्या नाही सर, परीक्षा आहेत ना सध्या, मुलींना डिस्टर्ब व्हायला.
तुमची मालकी आपली मालकी आहे? असू द्या परीक्षा, तुमच्या परीक्षा मी पाहतो सर्वांच्या, तुमची परीक्षेची वेळ आलेली आता.
हं.
त्या तिथे मुलांना त्या ठिकाणी जे जेवण मिळतं त्याच्यामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत. आणि मग अशा पद्धतीमध्ये आपण जे माणुसकीचा थोडा अंश जर आपल्यामध्ये असेल तर आपण त्याच्यामध्ये आपण निर्णय करत असताना थोडी पारदर्शकता आणली पाहिजे ना. आणि हे आज ना उद्या खरं का खोटं कळेलच ना.
तुम्ही ते आवाज कमी नका करू, वाढवा.
मी आता सगळे तुमचे कमिशनर खाली बोलवतोय, त्यांना उत्तर द्या तुम्ही.
बोला बोला.
मी तुमचे सगळे निर्णय घ्यायलाच बसले आता. तुम्हाला एकदा ठरवावं लागेल की आपल्याला योग्य वागायचं आहे का आपल्याला चुकीच्या पद्धतीने बिहेवियर करायचं आहे. तुम्हाला ठरवावं लागेल एकदा, कारण त्याच्या कुठली लाईन ऑफ ऍक्शन मध्ये तुम्ही सुद्धा पात्र व्हाल ना त्याच्यामध्ये. शेवटी प्रत्येकाला आपली जबाबदारी, प्रत्येकाला आपली नोकरी महत्वाची आहे ना का? आपण दुसरं कोणाचं ऐकून थोडीच वागणार आहे का?
तुम्ही त्यांना रिप्लाय द्या ना तर काहीतरी मॅडम.
अहो बोला ना तुम्ही, आमदार बोलते ते.
तुम्ही ऐकून घ्या.
ऐकते ना मी सर,
अहो तुम्ही त्यांना बोला ना, काय करायचं ते, काय
नाही.
आणि तुम्हाला माहिती आहे का, या तालुक्याचा इन्चार्ज म्हणजे तालुक्याचा आमदार आहे
करणार तुम्ही.
हो सर.
तुम्हाला, आणि तुम्ही माझ्याशी बोलताय, तुम्हाला दुसरं माझ्याशिवाय कोणाचं संरक्षण आहे तर सांगा, कोणाचं नाही मिळणार.
तुम्ही त्यांना बोला ना, काय होतं, आळ्या होत्या का नाही ते सांगा ना.
तुम्ही जे खरं आहे ते खरं ठीक आहे साहेब, आमच्या
फोन येतोय ते जाऊ दे ओली, तुम्ही ते.
तुम्ही जाऊ दे.
काही चुका असेल तर आम्ही सुधारतो, बदलतो, आम्ही कळवतो, ठीक आहे ना. आम्ही येऊन देणार नाही, आम्ही पाहून देणार नाही, आम्ही बोलून देणार नाही, अशा पद्धती नाही ना या. ही लोकशाही आहे ना, ही काय आपली नक्की हक्की का तिथं कुणाची?
नाही. नाही सर, तसा नाही आहे प्रश्न. मुलींची शाळा आहे म्हणून थोडं, बाकी काही नाही.
त्या मुलींची शाळा म्हणजे काय? मुलींची शाळा असेल तर काय का तिथे यायला अडचण काय आपल्याला?
तुम्ही
पालक येऊ शकतात, लोकप्रतिनिधी येऊ शकतात, जनरल लोक येऊ शकतात, पत्रकार येऊ शकतात.
थांबवायचं जरा पाच मिनिटं.
आणि दिवाळी ढवळ्या येत आहेत ना, तर रात्री 12 वाजता येतात कोणी.
मी करत नाही, आमदार आहेत मान्य आहे.
तर तुमच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेला येत आहेत.
तुमची गाडीवाले
ठीक आहे सर.
तुम्ही त्यांना उगाचच कुणाचं ऐकून, आणि मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांचे ट्रॅक रेकॉर्ड मी काढायला लावणार आहे आता. मी एखादी गोष्ट जर मला भेटली ना तर मी त्याच्या पाठीमागे लागतो. तुम्ही सगळ्यांना जबाबदार आहात, कुणाच्या दबावाखाली बिलकुल वागायचं नाही. तुम्हाला तुमची नोकरी, तुमचं काम आणि तुमची जबाबदारी आमच्या दृष्टीने महत्वाची आहे.
हो सर.
लक्षात आलं का?
हो.
तर आपण कारण नसताना ठीक आहे ना, आता आपण चालवत असताना कुठल्या युनिटमध्ये कमी जास्तपणा झाला तर त्याच्यामध्ये काही गोष्टी समजा तुम्हाला एखादी समजा त्या ठिकाणी उकळवलं जाईल की बाबा तुम्ही त्याच्यामध्ये बदल करा, सुधारणा करा.
हो.
पण तुम्ही सगळं जर पांघरून टाकायला बसलं, दाबायला बसल्यानंतर मग ते आज ना उद्या दाबलेली गोष्ट मोठ्या ताकदीने प्रेशर जाऊन पुन्हा पाठीमागे ओढून जाते ना, मग परत तुमच्या अंगावर येईल.
हो सर.
लक्षात आलं तुम्हाला?
हो सर.
तिथे जे दिसतंय, जे कळतंय, कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या. आता या बाबतीमध्ये मी ऑलरेडी सगळ्या राज्याचे प्रमुख सचिव त्यांना खाली बोलवतो इन्स्पेक्शनला, स्पेशल सबूतवाडी.
लक्षात आलं का?
हो सर.
हो.